Vantara प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टानं लेखी आदेशाची प्रत जारी केली आहे. Vantara यांच्यावरील आरोपांची चौकशी करण्यासाठी स्थापन केलेल्या SITनं अहवाल दिलेला आहे आणि या अहवालामध्ये आदेशात उल्लेख करण्यात आलाय. कोर्टानं Vantara प्रकरणामध्ये क्लीन चिट दिली असून याचिका फेटाळली आहे. सुनावणी दरम्यान कोर्टानं म्हटलेलं होतं की आम्ही समितीच्या अहवालावर समाधानी आहोत. झालेल्या बदनामीबद्दल वनताराला मानहानीचा दावा दाखल करण्याची मुभा असल्याचं सुद्धा कोर्टात म्हटलंय. SITनं आपल्या अहवालामध्ये वनताराच्या कामावर समाधान व्यक्त केलंय. कोर्टानं Vantara आणि संबंधित अधिकाऱ्यांना SITनं सुचवलेल्या उपाययोजनांचा विचार करून अंमलामध्ये आणण्याचे निर्देश सुद्धा दिलेले आहेत. वनताराचे वकील हरीश साळवे यांनी कोर्टाला विनंती केलेली होती अहवाल सार्वजनिक करू नये. न्यायमूर्ती पंकज मिथल आणि न्यायमूर्ती PB Varale यांच्या पीठानं अहवाल सार्वजनिक केला. मीडिया, सोशल मीडियावरील बातम्या आणि स्वयंसेवी संस्था आणि वन्यजीव संघटनांच्या विविध तक्रारींच्या नंतर कोर्टानं निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली SIT स्थापन केली. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेश बागल. महेश, Vantara प्रकरणामध्ये एक महत्त्वाचा सुप्रीम दिलासा हा त्यांना देण्यात आलेला आहे. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच Vantara संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. वनताराच्या संदर्भात जी चौकशी करण्यात आली होती त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कायद्याचं उल्लंघन किंवा नियमांचं उल्लंघन झालेलं नाही असा निष्कर्ष कोर्टासमोर आलेला आहे. त्यामुळे वनतारावर ज्या काही टीका होत होत्या त्या संदर्भात आता एक ज्या काही टीका झालेल्या आहेत त्याला आता पूर्णविराम मिळालेला आहे असं म्हणण्यास आता हरकत नाहीये. एकंदरीत वनताराच्या संदर्भात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात टीका होत होती. खास करून माधवी हत्ती प्रकरणामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात टीका झालेली होती. न मात्र त्यानंतर Vantara प्रकरणी सुप्रीम कोर्टाने लेखी आदेशाची प्रत जारी केलेली आहे. Vantara यांच्यावरील आरोपांची चौकशी करण्यासाठी स्थापन केलेल्या SITचा अहवालाचा आदेशात उल्लेख करण्यात आलेला आहे. कोर्टाने Vantara प्रकरणी क्लीन चिट दिली असून ही याचिका या संदर्भातल्या ज्या याचिका दाखल करण्यात आल्या होत्या त्या फेटाळलेल्या आहेत. एकंदरीत पाहता वनताराच्या सुनावणी दरम्यान ज्या समितीचा अहवाल होता त्यावर कोर्ट समाधानी झालेला आहे आणि झालेल्या बदनामीबद्दल वनताराला मानहानीचा दावा दाखल करण्याची मुभा कोर्टाने दिलेली आहे. तर वनतारासाठी एक महत्त्वाची बाब म्हणावी लागेल. SITने आपल्या अहवालात वनताराच्या कामावर समाधान व्यक्त केलेलं होतं. कोर्टाने Vantara आणि संबंधित अधिकाऱ्यांना SITने सुचवलेल्या उपाययोजनांचा विचार करून अंमलात आणण्याचे निर्देशही दिलेले आहेत.
अगदी धन्यवाद महेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.